सांगलीत ओबीसी व्हीजेएनटी बहुजन परिषदेचं आंदोलन सुरू आहे. ओबीसींच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्याकरता आंदोलन केलं जात आहे. लक्ष्मण हाकेंच्या मागण्या मान्य करा, अन्यथा सत्तेवर नांगर फिरवू असा इशारा देण्यात आलेला आहे. ओबीसी नेते संग्राम माने यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. मराठा आरक्षणाबाबतचा सगळे सोयरे GR रद्द करण्याची मागणी देखील या आंदोलनातून करण्यात आलेली आहे.
लक्ष्मण हाके साहेबांनी जे आंदोलन उभा केलं आहे ओबीसी समाजाचं आरक्षण वाचवण्यासाठी, त्या आरक्षणाला पाठिंबा म्हणून आज कडे उतरले सर्व ओबीसी बांधव गोळा झालेत. त्या सर्व बांधवांचा मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. मी सरकारला सांगू इच्छितो, तुम्ही ओबीसीचं राजकीय आरक्षण, सामाजिक आणि आर्थिक हे सगळे आरक्षण तुम्ही संपवा निघाला आहे. आता तुम्ही सगळे सोयरेचा कायदा आणायला निघाला आहे, पण सरकारला सांगू इच्छितो, सगळे सोयरेचा तुम्ही कायदा जेव्हा आणचाला तेव्हा ओबीसीचा राहिलेलं उरले सुरलेलं सगळं आरक्षण संपून जाणार आहे. पण सरकारला माझी धमकी वजा विनंती आहे की तुम्ही आम्हाला किरकोळ समजू नका. तुम्ही आमचं आरक्षण संपवायचा निघाला तर 2024च्या विधानसभेमध्ये तुमच्यावर नांगर फिरवशिवाय आम्ही राहणार नाही आणि तुम्ही ह्या जन्मात कधी सत्तेत येणार नाही, याची दक्षता आमचा ओबीसी समाज 100% घेईल.